मंडळी मस्त आता लग्न वगैरे झालेलं आहे, गृहप्रवेश झालेला आहे मुलीचा छानपैकी. तर आता आम्ही मस्त रिलॅक्स झालो थोडेफार आणि आता चाललो आहे मावशीकडे पुन्हा एकदा हां, थोडा टाइमपास करणार आहे.
फिरायसाठी.
रात्रीचं जेवण वगैरे मे बी तिकडेच होईल. Let's see. आता थोडंसं वातावरण चांगलं झाल्यानंतर फार गरम होतं ना आज.
दिवसभर खूप गरमी होती, आता छान वाटते वातावरण.
येस, आता थोडं मस्त वाटतंय. संध्याकाळी थोडं बरं वाटतं, नाहीतर पूर्ण भिजायला होतंय गरमीने. आम्ही मे बी उद्या निघणार आहे, तर आज पॅकिंग वगैरे करून ठेवू सर्व आणि निघू. बाबा चालले शेतात. वा, मज्जाने लाईट.
बदला is here.
मावशी.
आता गँग येते खायला सगळी. तेरा ब्लॉग.
हम्म मंडळी मस्त पुण्याची भेळ खातोय आम्ही फकीराची, मस्त. हम्म. तर बघा मस्त जेवण आलेलं आहे. शेवग्याच्या शेंगेचं कालवण, ज्वारीची भाकरी, पालेभाजी आहे, काकडी आहे आणि थोडंसं तळण सुद्धा आहे. मस्त आम्ही सर्व जेवायला बसलेलो आहे मावशीच्याच घरी.
Two hours later.
नाही नाही, मुंबईला नाही निघालोय आम्ही, निघालोय शेतात म्हणजे रानात जायला. बाबांना चालू करायची होती मोटर आणि अनिकेत म्हणाला आपण सर्वच जाऊ, तर त्याच्यामुळे आम्ही सर्वच निघालो. बघा पाणी पडतंय मस्त त्या डबक्यामध्ये आणि मस्त गारगार वारा आम्ही एन्जॉय करत होतो.
रानात जाऊन आलो मस्त पाणी वगैरे भरून सर्व आणि आता झोपायची तयारी. भरपूर झोप आली अजून. मला वाटते वेडिंगचं जे काय म्हणतात त्याला अनिकेत, वेडिंगचं काय,
वेडिंग फीवर.
हा असं म्हणू शकतो वेडिंग फीवर जे आहे ते अजून आमचं गेलेलं नाही आहे. खूप थकल्यासारखं होतं आहे अजून पण. आता झोपणार आहे आणि उद्या सकाळी आम्ही निघणार आहे मुंबईला रिटर्न.
सकाळी नाही, दुपारी.
हा, सकाळी म्हणजे दुपार होतेच असं.
The next morning.
नाही नाही, मुंबईला नाही निघालोय. बाबांची इच्छा होती की आपण सर्व देवाला जाऊया, गाडी आणलीच आहे तर, त्याच्यामुळे तडक निघालो खरसुंडीला. गाडीमध्येच पाण्याची जारची सोय वगैरे केली होती आणि आता आम्ही पोहोचलो आहे खरसुंडीला. चला दर्शन करून येऊया. मस्त दर्शन झाल्यानंतर आम्ही भवानी माता मंदिर आणि रेवण सिद्धला सुद्धा गेलो.
सर्व दर्शन मस्तच झाले आणि हा बघा केवढा मोठा वानर, बाबाने त्याला खायला पेढा दिला. त्यानंतर आम्ही निघालो घरी. खूप गरम होतं म्हणून आईस्क्रीम खाल्ली.
A few moments later.
चला बाय बाय, <laughs> काळजी घ्या. हम्म? चला चला मम्मी बाय.
डाळीचं सूप प्या.
नको, तुम्ही प्या आता डाळीचं सूप. आम्ही जातो आता घरी. सो मंडळी, आम्ही निघणार आहे उद्या मुंबईला फायनली. सो तर सर्वांना बाय बाय, टाटा करतोय. आता आम्ही उद्या मुंबईला चाललोय म्हणून ओंकार आला आज झोपायला आमच्याकडे. एक दिवस चंपी चालू आहे ओंकारची, दमलाय लग्नामध्ये लय नाचलाय पोरगा. चंपी मालिश, चंपी और नींद.
The next morning.
सकाळच्या पाच वाजता उठून आम्ही झालेलो आहे रेडी, कारण आम्ही निघालोय मुंबईला. आई आणि बाबांच्या पाया पडलो. चला भेटू लवकरच, परत एकदा गावाला येऊ.
दोन महिने.
हा, दोन महिन्यांनी. साखर
धर बरं. तुला दिली.
लय झाली.
साखर आणि पाणी पियालो. त्यानंतर आईने हळद कुंकू लावलं आणि फायनली आम्ही निघालो.
आणि सावकाश जावा.
हा.
सावकाश, शिस्तीत, गडबड करू नका. पोचल्यावर फोन कर. अर्ध्या रस्त्यात पण गेल्यावर फोन कर.
हो, ते आपली थांबत थांबत जात असतो.
हा.
थांबल्यावर फोन करायचा. आपण काही हे नाही का?
हॅपी Journey.
Thank you.
सुखाचा प्रवास हो मुलांचा. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. तुमच्या सपोर्टनी आमचा मुलगा पुढे जाणार आहे.
चला ओके डन. चला बाबा.
हा, धन्य निरंकार जी.
चला बाबा. धन्यवाद, धन्यवाद.
पहिल्यांदा एवढा सकाळी सकाळी निघाले आम्ही. सहा वाजलेत पण गावाला अजून पण अंधार अंधार दिसतोय. पण आज लवकर जायचंय, झोपेत आहे आम्ही अजून पण. एवढं प्रेशर आमचं. सातारा रोडवर आहो आम्ही आणि आता भूक लागली म्हणून विठ्ठल कामतला थांबवलं आहे नाश्त्यासाठी.
त्याच्यामध्ये नाही, तिथे वेटर आहे ना, थोडा वेळ फक्त वाढायचं.
अनिकेतने मागवला आहे मसाला डोसा, बबलूने मिसळ मागवले आणि मी मागवलेला आहे वडा सांबार
पाव घ्यायचं? हा रस्सा का? एक पाव द्या, एक पाव.
ग्रेव्हीवर. सो भाटुपा, तुमचा ब्लॉग बघून आम्ही आलो आहे इथे ओली भेळ सुकी भेळ खायला. ऍक्च्युली मी सुकी भेळच खाणार आहे कारण मी जस्ट नाश्ता केलाय. तर आता आम्ही आलेलो आहे कैलाश भेळमध्ये. त्याचे रिव्ह्यूज चांगले होते कैलाश भेळचे, म्हणून कैलाश भेळमध्ये आम्ही आता घेतलेली आहे सुकी भेळ, मटकी भेळ, मटकी पण असते त्याच्यामध्ये, आणि लाल आणि खरडा, लाल चटणी आणि जी खरडा आहे ती आम्ही एक्स्ट्रा मागवून घेतलेली आहे. So let's try it out कशी आहे टेस्टला. तुम्ही खाऊन बघते पहिले, सुकी भेळ खाऊन बघते. मिक्स करूया जरा. Toss, let's toss it out. हां, सुकी भेळ खाते मी पहिले. हम्म क्रंची,
क्रंची.
Very nice. थोडंसं टाकून बघूया, थोडंसं चटणी टाकून खाते.
भारी हा.
हम्म अमेझिंग. ही लाल चटणी अमेझिंग आहे. हम्म
ते फरसाण, शेव आणि मटकी, कांदा वगैरे सगळं मिक्स असं तोंडामध्ये फील होते ते प्रॉपर.
मस्त आहे.
मस्त.
बघून इथे ठेचा
ठेचा पण आहे.
मिक्स करूया. गडबड तिखट मिक्स करते चांगला.
हम्म.
जास्त तिखट असेल तर टॉयलेटला पळावं लागेल. थोडासा घेतलाय ठेचा, थोडासाच खाते.
तिखट आहे ब्रो. हम्म.
हम्म
पण भारी लागते. आतापर्यंतची बेस्ट भेळ खाल्ली.
कमाल आहे भेळ, कमाल आहे. झणझणीत आहे ठेचा. मला ती लाल चटणी जास्त आवडली आणि सुकी भेळ पण मस्त आहे.
मी मी चाय आणतो.
चहा घ्यायला गेला अनिकेत. हा, आम्ही इपी बघितली तरी.
हा ना, नाही, इथलं खूप छान असतं. आम्ही नेहमी बनवतो चहा घेण्यासाठी.
ठीक आहे. तर मी चहा घेतलाय आणि ग्लासमध्ये दिले.
हा हा
टिपिकल असं एकदम अं, बोलतात ना टपरी चाय, त्या म्हणजे प्लास्टिकमध्ये पण भेटतात, पण ग्लासमध्ये घेतले आणि एक चौक एक कप एक्स्ट्रा पण आहे.
हा, टपरी चाय. एक कप एक्स्ट्रा आणलाय कारण आमच्या बबलूला चहा लागतो
थोडा बघूया काय बोलतो होतो का
आणि तो चहा घेतोय, पण मी खाते आहे भेळ मस्त ही चटणी टाकून.
नाही.
तो त्याला मस्त चटणी एन्जॉय करतो आणि तुम्हाला पण, सॉरी, मस्त आता भेळ एन्जॉय करतो. मी दिसते मस्त आता भेळ एन्जॉय करतो आणि तुम्हाला पण मस्त भेळ खायची असेल तर कैलाश भेळला नक्की व्हिजिट करा. शे खेड शिवापूर हायवेवरती आहे. सो नक्की व्हिजिट करा कैलाश भेळला. जगन्नाथ भेळ पण आहे, पण ती बरीच मागे आहे. ही त्याच्यापेक्षा फार डिस्टन्समध्ये आहे. So this is a very good bhel. कुठला थांबलोय मॅक्सवेल आईस्क्रीम खायला. आता मॅकडीची आम्ही आईस्क्रीम खातो आहे, softy, which is in the chocolate dip. फार गरमी आहे बाहेर, फार गरमी होते, उकडत आहे. आता आईस्क्रीम खातो. नाही गळत ती, थंड होणार ती आता. व वरची थंड झाली, फक्त खालचीच गळाली.
Cheers.
आणि घेतला खाता येत नाहीये.
मला तर कुठे येते, पहिल्यांदा का ते.
तिला कव्हरिंग आहे पूर्ण बाहेरून, त्याच्यामुळे ती पूर्ण मेल्ट झाली आतमध्ये. एवढी गरमी, एवढी गरमी आहे, ऑटोमॅटिकली मेल्ट होते. सो मंडळी, निघालो आहे पुन्हा एकदा प्रवासाला आणि आता भेटूया पुढच्या एका ब्लॉगमध्ये. Till then, bye, take care.